नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे त्यांच्या भाषण शैलीने आणि स्पष्ट विचारांनी नेहमीच लोकप्रिय आहेत. राज ठाकरे यांच्या कुटुंबाबद्दल जाणून घेण्यासाठी तसेच त्यांच्याबद्दलचे किस्से ऐकण्यासाठी चाहते नेहमीच उत्सुक असतात. सध्या राज ठाकरे यांच्या लेकीची सोशल मीडियावर फार चर्चा होताना दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्ही राज ठाकरे यांच्या मुलीला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण त्यांच्या मुलीविषयी. राज ठाकरे यांच्या मुलीचे नाव उर्वशी ठाकरे असे आहे. उर्वशीने नुकतेच सुंदर लुकमध्ये फोटोशूट केलं आहे. या फोटोशूटसाठी उर्वशीने लाल रंगाचा अनारकली ड्रेस घातल्याचं फोटोमध्ये दिसत आहे. तर उर्वशीच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तिने जुडवा टू या बॉलिवूड चित्रपटात सहाय्यक दिग्दर्शकाची धुरा सांभाळली होती. या चित्रपटापासूनच तिने बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं होतं. राज ठाकरेंचं सिनेमा विश्वाशी असलेलं प्रेम सर्वतोपरी आहे आणि हेच स्वप्न लेक उर्वशीने पूर्ण केलं आहे. दरम्यान इंस्टाग्रामवर उर्वशीचे पंचवीस हजारहून अधिक फॉलोअर्स आहेत. उर्वशी ठाकरे ही दिसायला अतिशय सुंदर आणि स्टायलिश आहे. तर मित्रांनो, तुम्हाला राज ठाकरे यांच्या मुलीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.